Hi family.
Hi family.
आज किती खुश आहे फॅमिली आपली आणि आज खूप दिवसांनी होणार आहे Flip The Bottle Challenge. तर जिंकणाऱ्याला मिळणार आहे वडापाव आणि समोसा. बक्षीस काय बक्षीस? समोसा आणि वडापाव मिळणार आहे. बक्षीस पाहिजे नवलेशला. काय?
कल्याणी भरवणार आहे तिची जिंकणाऱ्याला.
चला, सगळ्यांनी एक एक प्लेट हातामध्ये घ्या.
बुक्का कोण खाएगा?
जाई.
जिंके घेतो बघा.
खूप जणांच्या कमेंट्स होत्या की दादा, चॅलेंज वगैरे व्हिडिओ करत नाही तुम्ही, बंद केले का? तर आता आर्यन आपला जो डायहार्ड फॅन आहे, आर्यन स्पेशल चाइल्ड आहे आर्यन आणि त्याची डिमांड होती, आर्यन हा व्हिडिओ खास तुझ्यासाठी आणि प्रियांशसाठी, ज्याचा व्हिडिओ तुम्ही आज सकाळी बघितला असेल प्रियांशचा, आणि सगळ्या मुलांसाठी ज्यांना हे सगळं बघायला आवडते चॅलेंज व्हिडिओ वगैरे.
आर्यनची.
ओके, तर नियम सोपा आहे. बॉटल फ्लिप करायची आहे. बॉटल फ्लिप झाली की तुमचा आवडीचा पदार्थ वडा पाव किंवा समोसा पाव, जे तुम्हाला हवं ते घ्यायचं. ज्याची होईल त्याला खायला मिळणार आहे वडापाव, समोसा पाव आणि ज्याची बॉटल फ्लिप नाही होणार त्याला मिळणार आहे.
काय?
<laughs> तर family, are you ready? Excited? Okay, तू पहिला खा.
पीछे पीछे.
हा पहिला का?
पहिला मी असतो.
आम्ही नाही दिसत.
चलो, तर सुरुवात करूया. Okay, 3, 2, 1 and go. Pratik पहिला.
कंटिन्यू.
ओ, एकदाच एकदाच. जा मागे, सगळ्यात मागे जा पटापट.
पुढे, सगळ्यात मागे.
अरे, गेला chance.
Come on.
Come on.
आई, कमॉन.
ओ, डायरेक्ट प्लेट बस. ओ.
आई, एकच चान्स हा.
ओ.
देखो, मैं जीत रहा हूँ.
हा, बघूया.
अरे सर.
चलो संकेत.
आई या ना.
आई, नंबर में.
ए, समोसा उठा लिया पहिले.
कंटिन्यू.
नाही नाही, बॅक बॅक.
कंटिन्यू, कंटिन्यू.
पहले चान्स में मार दिया.
ए नाही, बरोबर आहे. ये ये, कंटिन्यू करूया. जो जिंकेल त्याला, थांब थांब प्रतीक थांब, जिंकेल त्याला परत चान्स.
ए बस. ए, तुझे झाला सुनील.
चलो चलो. ओ, आता सुनील.
ओए, ओए, ओए.
चान्स मिला तो.
इनके चान्स सब सब समोसा.
ओम स्वाहा.
वडा भी.
घेणार की काय?
बाप रे.
सगळे नको.
बस.
ओम भगरी भागवत भगवान ओम स्वाहा.
फू. आ. मागे पिझ्झा पण नव्हता मिळाला त्याला.
मला पण नव्हतं मिळालं.
ओके, कल्याणी. अरे.
चलो चलो, नंबर आ रहा है मेरा.
ओ my God.
तुम्हारे बाद मेरा है.
ये जीत गया तू वापस.
समोसा उठा लिया. अरे वा.
चोर मार रहे थे.
लास्ट मोमेंट में हो गया.
हो.
सरक, सरक. चलो भाई, आजा.
नवलेश.
ओ यार, सर.
नवीन.
सब लोग प्लेट प्लेट हो बच्चे.
ओ.
खाना भाई, उसको खाना हाथ में तो नहीं
ए, खायचं पण ते.
ए, खात जा, खात जा.
है.
संपलं पाहिजे.
नाही, काहीतरी जिंकलं.
ए, तेरे को नहीं खाना दे देना तेरे.
बिचारा ज्याला खायची इच्छा आहे त्याला काय मिळत नाहीये.
तेच तर.
हे बघ.
ए सेट, डबल डबल नहीं, चीटिंग नहीं.
चलो चलो कल्याणी. ओहो.
चलो चलो चलो.
हा.
आई.
ओ, परत परत आहे.
आई, परत परत.
एक चान्स परत.
एक
माय गॉड.
एक झालं.
आई.
हो, जा मागे. ओ.
आयला एकच समोसा उरलाय माझ्यासाठी, एकच समोसा
नवलेश.
दे दो, दे दो भैया, दे दो.
उरलाय. अरे यार,
भैयाची स्माइल.
ए, जो जीत के हटो बाहर.
ऐसे कैसे आता हुआ है?
अरे
हो.
करतात.
अभी तक लीडिंग में सुनील है.
प्रतीक. अरे यार.
प्रतीक
चलो चलो.
प्रतीक रेडी.
खोटंच ना रे माझं.
कल्याणी, कल्याणी.
समोसा चोर.
समोसा कल्याणी झालं पाहिजे.
खा रहा है समोसा.
हा जिंकला तरी कुठं ठेवलाय, खा ना.
अरे. आई, खा समोसा खा.
ओ, जिंकला, मैं जिंकला.
अरे, मेरा समोसा, समोसा चोर.
तू खाते तर काय करू?
ओ,
ये एक समोसा मेरे को चाहिए.
अरे.
मिळाला, मिळाला.
आखिर में आ गया समोसा.
एक और एक समोसा त्याला.
परत परत.
धर धर, विधीला वडा वडा वडा.
वडा वडा वडा. अबे खाऊंगा भाई, तेरा तुम्हारा करते.
Bad luck.
हमारा नंबर कब आएगा? नहीं.
आएगा आएगा, सब्र करो.
अरे यार.
आणि आमचं स्वीट कपल बाकी आहे फक्त. अरे यार.
तू चालू करणार.
ए नो, चिटिंग नाही, चिटिंग नाही.
ए, लेडीजला होतो, खरं खेळायचं.
चिटिंग नाही, चिटिंग नाही.
कल्याणी.
ओ!
समोसा नाही मिळणार तुला.
वडा वडा वडा.
चलो.
वडा वडा.
हो,
अरे बापरे.
मेरा सुनील.
परत परत.
अरे, कोई पाव नहीं खा रहा है क्या?
प्रतीक एकटाच राहिला वाटतं.
समोसा वडा. ए, ज्यांनी वडा घेतला त्यांनी पाव पण घ्या.
हा.
सगळ्यांना मिळालं, प्रतीकच राहिलं फक्त.
ये देखो, अभी अभी रुको.
ये क्या है? अरे पिझ्झा होता आता बेटा. तीन जन दो दो ले.
ए बस चालू चटनी में लेता हूँ.
Yes
वाह,
ओ, अजून एक.
yes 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 yes.
चलो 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 चलो, फटाफट.
ए, नंबर.
कोणाचं काय लागणार तुला सेठ?
शेठला कधी मिळणार आहे रे?
ये क्या हो रहा है?
Prateek sir.
प्रतीक, ए थांब. ए नाही नाही नाही, चिटिंग चिटिंग. ए थांब, ए थांब, नवलेश थांब. ए प्रथा पण आलेली आहे, चला.
प्रथा म्हणाली. हा, चला चला
सेठ का भी चटनी लगा.
हा.
चलो, डन. काय पाहिजे? वडा.
वडा, कमान. अरे.
कोणाचं आता?
माझ
आपला एक वडा
चलो
नाही.
एकच फक्त.
प्रतीकला मिळणार आहे का नाही आज?
चलो, साइड साइड.
सुकी चटणी फक्त.
अरे यार.
चलो चलो चलो.
वडा समोसा.
समोसा वडा जीत गया रे गोवा.
पाव का नाही घेतला?
करो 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 फटाफट.
ओ ओ ओ ओ.
कल्याणी आहे.
हा, एक नंबर आमचा आहे.
हा.
ए
Finally, finally, finally,
झाले झाले झाले.
प्रत्येक सेंचुरी सेंचुरी झाली तुझी
ए
finally.
Century.
Double double.
Bat दाखवा, बॅट दाखवा.
कोणीने आशीर्वाद दिला तुम्हाला?
थांब थांब
हा.
एक हात, एक हात, एक हात.
थांब थांब, नाही, त्याच्या आधी एक डान्स करून दाखव तुझा ट्रेडमार्क डान्स तरच.
हा.
हा, सगळ्यांनी सपोर्ट करा त्याला ट्रेडमार्क.
पण डबल केला.
अरे हा नाही हा.
अरे बघितलं नाही कोणी आधी कर व्यवस्थित.
थांबा जरा, थांबा, घेऊ द्या.
पहिला खूप वर्षा भेटला पाहिजे त्याला.
खूप वर्षांनी खायला पण बाकी.
बाबा बाबा, बिचारा पिझ्झा पण नव्हता मिळाला त्याला मागच्या वेळेला.
मिरची पण घे.
स्पेशल आहे.
माझा बाकी पाहिजे एक.
हम्म.
कोण मी आता?
प्रथा प्रथा प्रथा.
आम्ही येत आम्ही.
आणि प्रथाला आता मिळणार आहे वडापाव.
ओके, दोघींचा इथे ठेवला.
हा.
ये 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 ये.
परत परत.
नाही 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 नाही, तू हरली, तू हरली, तू हरली, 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 हरली.
एक राऊंड आहे ना अजून.
परत परत परत.
बाबू परत जरा आता का उडा जोरात.
हे हळूहळू ओरडा आता. हा, ओके.
आपण तिन्ही वडे घेऊन टाकू.
बस.
ये.
आता आजी हा.
आता आजी, आजी बघ कशी खेळते. बघ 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 बघ.
दे प्रथासाठी दे एकदा एक वडा.
अरे बापरे ना.
चल आ जाओ.
काय
चलो.
मम्मा पण एकदा, तुम्ही पण एकदा.
भाई चीटिंग नहीं.
नको नको, तिच्या वाटलं जाऊच नको तू काही द्यायला.
एक वडा अजून. ओ यार, यार चटनी खा के बताओ.
जे वडा.
अरे वा वा वा.
येतो सोनू सोनू.
पाव पाव भी नहीं.
समोसा हा.
बापरे, तरी तर भरून टाकले.
ए
और चाहिए, और चाहिए.
बरोबर आहे. अरे
अरे बाप रे,
ओ,
वा, तुम्ही काय नाही मिळत आता तुला.
अबे चटनी
आता पाव खा, आता पाव खा.
अरे बाप,
सब जीत गए देख.
एक कुछ बचा ही नहीं, अभी सूखा पाव खाओ.
नाही नाही नाही.
एक पाव बचा, वड़ा वड़ा एक बचा, पाव था बस.
तो सुनीलला ठेवलाय.
उधार देगा.
सुनील, एक ठेवलाय तुझ्यासाठी.
तुझे लास्ट जीतले.
इसको देख ना.
से भूखा था उसको बोलता था.
प्रतीक, प्रतीक, कमॉन, वडापाव.
प्रतीक्षा आहे ना.
आईचा समोसा पण तुलाच.
अरे बघ तुला
अरे बापरे.
काय पाहिजे, समोसा का वडा?
तुला
चलो.
बापा, बघ, वडा का समोसा?
वडा.
आता नाचला पाहिजे व्यवस्थित प्रतीक.
जिंकला का?
हम्म.
King is always king.
हम्म.
शेर कभी घास नहीं खाता.
समोसा खाता है.
समोसा खाता है.
काय तुमचं आहे?
चलो.
नाही, माझा बाकी अजून.
हा, तो माझा आहे.
ना कल्याणीताई.
मी परत दिलं मी.
ए, एक मिनिट, तुझं कशाला परत?
जिंकलो मी परत.
झालं नाही का?
जिंकला म्हणून. नाही नाही, जिंकला म्हणून, जिंकला म्हणून.
पडला ना नाही का?
लास्ट वडापाव कोणाला? लास्ट वडापाव कोणाला?
मी जिंकणार लास्ट वडापाव.
माझा नंबर आहे, माझा नंबर आहे.
हा हा.
लास्ट वडापाव मी जिंकणार.
लास्ट वडापाव, लास्ट वडापाव. अय! भागो.
आणि सगळ्यांनी मस्त ताव मारलाय वडापाववर. आणि आई तू का नाही खात?
नको मला वडापाव, मी थंड पिल ना.
वडापाव समोसा आईला आवडतच नाही. आणि नवलेशनी ग्लास आणलेले आहेत आणि तुम्हा सगळ्यांना एवढी मेहनत केली आहे म्हणून माझ्याकडून एक छोटीशी गिफ्ट,
हो हो हो, म्हणून तर ग्लास मला आहे.
छोटंसं गिफ्ट.
माझा
Thank you.
माझा,
माझा ठीक आहे,
माझा
सगळ्यांचा, सर्वांचा.
ठीक आहे, एक ग्लास.
वा.
तुमच्यापैकी कोणी कोणी आज सकाळचा व्हिडिओ बघितला 9 वाजताचा?
ठीक आहे.
कोणी बघितला?
मी बघितला.
तू बघितला. सुनील, संकेत, नवलेश, प्रतीकने नाही बघितला वाटतं. काय प्रतीक, व्हिडिओ बघितला का सकाळचा?
व्हिडिओ बघितला,
कसा वाटला तुला?
बघितला ना प्रतीक.
मस्त होता.
चांगला होता?
या या
आवडला?
माझाच आहे ना?
यस.
माझा आहे ना?
हो.
तर मंडळी तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या आणि प्रियांशला तुमच्याकडून जी काही होत असेल मदत ती करा. नाही जमल्यास व्हिजिट करून एक प्लेट तरी प्रियांशसाठी, एक प्लेट प्रियांशसाठी 20 रुपये खर्च आहे फक्त.
एक प्लेट प्रियांसाठी, प्रियांशसाठी.
नक्की मदत करा आणि त्याच्या आईवडिलांना सपोर्ट करा. आणि आर्यन आपला बघत असेल व्हिडिओ तर आर्यन कमेंट कर नक्की तुला काय वाटते. आणि आर्यनला भेटायला पण जायचं आहे लवकरच, बरोबर?
हो बरोबर.
आर्यनचा बर्थडे होऊन गेला.
आर्यनचा बर्थडे झाला, आर्यनच्या आईचा पण झाला.
आईचा पण बर्थडे होता.
वेळच नाही मिळत ना, पण एक
हे तुम्ही आजपर्यंत आपले एवढे चॅलेंज व्हिडिओ झाले गेल्या काय 1-2 वर्षामध्ये, सगळ्यात आवडता व्हिडिओ कुठला?
तुला देणार आहे.
आईपासून स्टार्ट करू. आई, कुठला चॅलेंज व्हिडिओ तुला सगळ्यात जास्त आवडला होता आपला, सांग.
मला फुग्याचा आवडलेला.
फुग्याचा नवलेश आणि प्रतीक, नवलेशची पॅन्ट फाटलेली
नवलेश पॅन्ट फाटलेला.
काय
तो
हो, तो जास्त आवडलेला नवलेश.
काढलेली आहे?
कोणी कोणी बघितलाय नवलेशची पॅन्ट फाटलेली तो व्हिडिओ बघितला तू?
बघितलं असेल.
तुला कुठला आवडला?
पाणीपुरी.
कुठला वाला पाणीपुरी?
मी जिंकलेलं.
आणि मी आईस्क्रीम खाल्लेली आणि प्रतीकने उडवलेली डायरेक्ट घाईमध्ये.
एक माझ्या सेटचा
आणि प्रतीकला कुठला आवडला?
हा, तो फुग्याचा.
कुठला चॅलेंज? फुगेवाला. नवलेश तुला?
मजेशीर होता फुग्याचा.
जोलो चिप्स.
झोलो चिप्स.
हा हा, तो तर.
वा, आजपर्यंत सगळ्यात जबरदस्त चॅलेंज होतं ते झोलो चिप्सचा.
नंबर होता
आणि त्याच्यामध्ये मी आणि रंजिता विनर झालो होतो.
तो, म्हणजे
आम्ही, मी पण अर्धा पाऊण तास आम्ही कंट्रोल केलं होतं स्वतःवर, बरोबर?
ए, मी विनर. हा, तू पण. हम्म.
त्या दिवशी सर्वात जास्त स्वीट मी खाल्लं होतं.
हो हो हो.
अरे
सेट तो ऐसा लग रहा है खाने के लिए पार्टिसिपेट किया था. ये बोला इथे, बोला इथे.
एक मिनिट पण नाही. कल्याणीला मानलं पाहिजे, ती तरी टिकली आणि हा घाबरला.
यो बाबा बाबा, व्हिडिओ बघायला मजा येते.
पण माझा कोणता चान्स नव्हता का मी राहू शकेन, पण
हा
पण तुला कुठला व्हिडिओ आवडला आजपर्यंत चॅलेंजचा?
मी राहिली. फुगे फुगे पण. आणि बोलली ना, आईस्क्रीम उडवलेली ती. माझ्या आणि माझ्या आणि याचं लागलं होता.
कुठे उडवली?
ह्याला एवढी घाई होती और उसने आईस्क्रीम उडा दिया था घाईच्या चक्कर नाही का, मागे हात लावून अशी खायची होती
समोसा चॅलेंज. किधर? समोसा समोसा
हा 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 समोसावाला.
आईस्क्रीम.
हा,
यश जिंकलेला का? नाही, यशचा मित्र जिंकला होता.
यशचा मित्र जिंकलेला.
तू जिंकला होता? ओके, मला आठवतच नाही आता.
सर व्हिडिओ बघायला लागेल.
यश कधी जिंकलेला?
हा, यशचा मित्र जिंकलेला.
यशचा मित्र जिंकलेला.
काय खोटा बोलता, मला आठवण
आणि आता माझा माझा स्टॅमिना कमी झाला म्हणून आता त्याला मी जिंकून दिला बरं पाणीपुरीमध्ये.
उगाच आपला असा करतो, उगाच असा करतो.
मग माझा संपला स्टॅमिना आता.
त्याचा पण स्टॅमिना संपला आता.
संकेत, तुला कुठला आवडला होता?
फुगेवाला.
फुगेवाला, नवलेची पॅन्ट.
नवलाची पॅन्ट फाटलेली.
हा, तो फार मजेशीर होता रे खूपच.
जिंकला होता कमी नाही ना?
नाही, प्रतीक जिंकला नाही,
कल्याणी.
कल्याणी
कल्याणी जिंकली होती.
कल्याणी जिंकलेली,
माझे फायनल होतं ना.
हा.
कल्याणी जिंकलेली तो पण काय
आणि बर्गर चॅलेंज कोणाला आठवतोय? बोईसरचा burger challenge, grub and gossip, त्यात कोण जिंकला
सकाळी
ते काका जिंकलेले,
होता?
काका जिंकला होता.
काका.
काका जिंकले होते. सगळ्यांना हरवलं होतं त्यांनी. आणि अजून कुठले चॅलेंज करावेसे वाटतात, आम्ही करायला पाहिजे, ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणाला पार्टिसिपेट करायचं असेल तरी कमेंट करा, जर शक्य झालं तर आपण करूया.
येस.
ठाण्याला किंवा मुंबईला आम्ही आलो तर कधी कधी करूया, काय बरोबर?
येस.
अजून कुठला चॅलेंज तुम्हाला वाटतो आपण करावा असा, सांगा, तुम्ही सांगा.
मी सांगू?
हां.
ही सांगेल.
हा सांगेल.
मी सांगू?
हा.
हा सांग.
कोणी?
बॉसच सांगेल.
हा.
अरे कोणीतरी सांगा, एकाने सांगा.
आता ना आपण ना एक चॅलेंज करूया 24 आवर्स वाला.
नाही, मला तर आता अशी इच्छा आहे चॅलेंजमध्ये, तू आमच्या लिस्टमध्ये येत नाही.
हा.
मी, सुनील, संकेत, नवलेश, आम्हाला 4 कोंबड्या आणून द्या,
हां
तंदूरवाल्या कोंबड्या अख्ख्या, आम्ही 4 संपवणार, ते पण टाइम पिरियडमध्ये.
हां. तू कोण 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 कोण?
मी, सुनील, नवलेश आणि संकेत, ते पण टाइम पिरियडमध्ये, एवढ्या टाइममध्ये संपवायचं मला. आता माझा रेकॉर्ड 10 मिनिटात मी कोंबडी खाली खाले मी.
कधी? जवानीमध्ये?
जेव्हा आता का बुडा मला माझा काय? हा?
हो बरोबर, प्रतीक 11 वर्ष अगोदरच
कधी करायचं ते सांगा, म्हणजे 2 दिवस अगोदर बसून थोडासा उपाशी राहील ना.
हा.
हा नाही, त्यावेळी सुनील एक्सपर्ट आहे त्या गोष्टीमध्ये.
स्ट्रॅटर्जी करून ठेव.
ते सोड, बागेश्वर मागच्याला विचार तर करेल का?
मी नाही बाकी ना
गेला तो.
झाला आपलं खाऊन
ए नाही, तुम्ही दोघी.
नाही, नवलेश दादा बरोबर एक चॅलेंज करू शकतो आपण, जवळा चॅलेंज.
बोंबील.
जवळ चॅलेंज.
खाऊ तुम्ही जेवढा
कल्याणी आणि रंजिताचं एक चॅलेंज करू आपण काहीतरी दोघींना.
हा.
मागे तिने 1000 रुपयाचं दिलं होतं ना तुला चॅलेंज, तसं काहीतरी चॅलेंज व्हिडिओ करूया आपण दोघींचा क्रेझी फुडी रंजितावर.
हा हा.
आणि रोहन्स व्लॉगवर आपण काहीतरी वेगळं करूया.
नाही, दोघींना आपण कलर चॅलेंज देऊ शकतो.
मी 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 तिला मी असा चॅलेंज देतो, हिला मी चॅलेंज देतो.
कलर चॅलेंज. हां हां हां.
आता ही माझी गाडी जी आहे, ऑरा गाडी आहे, त्याच्यामध्ये तिने एक तास बसावं, एक तास बसावं. रिपीट रिपीट, एक मिनिट थांब, मी बोलतो बोलतो, गाडी वास येत ना माझ्या, रिपीट बोलतो. एक तास बसावं त्या गाडीमध्ये, त्याची मी तिला 10,000 रुपये दिले.
संपून द्या.
किती?
10,000.
10,000.
बिना एसीचं, बिना एसीचं 10,000 दिली मी गाडी बसायचं.
ए गाडी कुठे असेल?
त्याच्या गाडी इथे सोडा मी, त्याच्यामध्ये माझे शॉक्स, त्या चौघांचे शॉक्स ठेवला मी गाडीमध्ये,
पूर्ण ऐक ना त्याचं. हां.
अरे बापरे,
ठीक आहे. आणि त्या गाडीत बसावं तिने, ठीक आहे.
तुझ्या गाडीमध्ये मी अशी पण नाही बसू शकणार, सॉक्सची गरजच नाही मिळत.
मी हिला चॅलेंज देतो एक तासाचे 10,000.
त्याच्या गाडीमध्ये मी असं पण नाही 5 मिनिटं बसू शकत, सॉक्स तर खूप लांबची गोष्ट आली.
जाऊ दे, असे नको, वाईट चॅलेंज नको, काहीतरी चांगलं करू.
नाही, दोघींसाठी कलर चॅलेंज ठेवायचा.
म्हणजे
म्हणजे एक कलर द्यायचा दोघींना, ते सिलेक्ट करतील. जो कलर येईल त्या कलरच त्यांनी फूड खायचं. जे जास्तीत जास्त जो फूड खाईल तो जिंकेल.
हा, ते पण चांगलं.
खाण्याचा शौक तर कल्याणीला नाहीच आहे. <laughs> तिने एकदा नाश्ता केला का ती बोलली रात्री जेवण दिलं तरी चालेल मला. त्यामुळे ये सक्सेसफुल नाही हो सकता भाई.
पिझ्झा खाण्यामध्ये कल्याणी तुला हरवेल.
हा हा हा,
हा, आरामात.
पिझ्झामध्ये कल्याणी
हो हो, ती पिझ्झा लवर आहे.
ते पिझ्झा
कॉम्पिटिशन देऊ शकते तुम्हाला सगळ्यांना.
ती सगळ्यांना ह्याला पण देऊ शकते कॉम्पिटिशन पिझ्झा मध्ये.
पिझ्झा आहे का?
नाही,
नाही, इसको पसंद है पिझ्झा.
आले आले आले, आला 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 रे, आपला हिरो आलेला आहे.
या या
ओरडू नका, शांत शांत,
या
शांत
ओरडू नका,
या.
ये बाळा, ये ये सोनू, बस बाळा, ये.
शांत शांत. या कल्याणी, बस या.
येतो तू माझ्याकडे? नाही आहे, काही हरकत नाहीये. ओके, बस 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 कर, बस.
आजी.
आज शांतता आहे.
शांतता पाहिजे. आज तिला शांतता हवी आहे.
आणि हा आहे कल्याणीचा uniform, pink pink. Kalyani, challenge करायचं आहे, कुठलं करणार? ताईला कुठलं चॅलेंज देणार सांग.
पिझ्झा खायचा बोल.
ए, तुला देऊ?
नाही, नको नको.
हे ना.
थंड नाही, मग मीडियम आहे, साधं आहे, थंड अजिबात नाही आहे.
मीडियम आहे, थंड नाही.
तुला प्यायचं असेल तर पी.
काय खाते तू इथे? हा? हो, Pizza pizza Pizza
हा कल्याणी, कुठला चॅलेंज करणार? pizza. चलो, हे पुढचा चॅलेंज पिझ्झावाला करूया. पिझ्झा काय? Pizza eating,
Pizza eating challenge.
pizza eating challenge
एक एक स्लाइस खायची. कल्याणी टप देईल तुम्हाला असं वाटते मला पिझ्झामध्ये.
आरामात दे.
तिला पाहिजे. आणि क्रेझी फुडीची नवीन मेंबर आहे ही, सेम क्रेझी फुडी.
चिल्ली, हा चिल्ली
बघा बघा बघा
दे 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 दे.
देते.
बघा बघा, ही झालंय फुडी.
काय छोनू डेडे डेडे एक तर देत नाही मला. आता मी काय करू? आता मी जा ब्रश करते.
काल मालवणचं आपण सांगितलं आणि खूप कमेंट आल्या की कल्याणी तू पण मालवणला ये जोडीला आणि इथे तुम्ही जाऊ शकता, तिथे जाऊ शकता. त्यासाठी thank you so much. Navale, सगळं नोट करून ठेव काय काय सांगितलं मालवणमध्ये.
हो.
संकेत, तुझं गाव कुठलं आहे?
नाही पिते मी. नाही पीत, नाही पीत.
माझं ॲक्च्युली माझं स्वतःचं असं नाही, पण मी आत्याच्या गावी जातो सावर्डेला.
सावर्ड्याला.
सावर्डेला आतमध्ये हडकडी म्हणून आहे 5 किलोमीटरवरती.
ओके, सावर्डे गाव आहे. आपण मागे रंजिताच्या माहेरी गेलो होतो ना चिपळूणला,
आवड.
तिकडेच आहे.
आणि गाव होतं तोंडली पिळवली.
तोंडली.
तोंडली आणि पिळवली दोन गावात गेलो होतो.
असे दोन गाव होते. आम्ही आपलं गाव तोंडली,
आणि पिळवलीला?
ते नाही आपलं गाव.
अच्छा.
असे दोन रस्ते जातात, तोंडली आणि पिलोली.
हा, असे तो बसते होते.
मग तोंडलीला आपण गेलेलो.
आणि ते आपण दादाकडे गेलो, त्यांचं गाव कुठला? दादाकडे गेलो होतो ना तुझ्या?
संदीप.
हा, संदीप दादाकडे ना, ते सावर्डे.
हा,
नाही, सावर्डे नाही होतं.
नाही सावर्डे नव्हतं.
काय होतं रे, मी सावंतवाडी. नाही,
नाही नाही,
नाही, सावंतवाडी नाही.
सावंतवाडी नाही.
सावंतवाडी नाही.
एक मिनिट, सावंतवाडीच काय ते नाव,
तर त्या गावात गेलो होतो आणि पूर्ण गोव्याचं, आता कोकणाचा साऊथचा फील होता ना तिथे एकदम.
नाव कसं विसरते.
पूर्ण एकदम लाल लाल माती एकदम.
कोणी व्हिडिओ
सावर्डे का रे? सावर्डेच असेल वाटतं.
नाही नाही, मी असं कसं हा ना.
पहिल्यांदा तर गेली होती ती आयुष्यामध्ये.
एकदा दोनदा तर मन झालेलं उतरून माती एवढी एवढी आणावी, लाल माती.
लाल माती.
खूप इच्छा होती माझी, पण मध्येच गाडी नाही थांबू शकत ना.
तोंडली पिलोली
तर चला आता फॅमिली आमची येते लवकर कोकणात तुम्हा सगळ्यांना भेटायला. आणि आमच्या शेटला सुट्टी नाही आहे, त्यामुळे शेट येतील का नाही सांगू शकत नाही.
नाही येईल, मी बोललो, मी येणार.
2 दिवस, 3 दिवसात काय करणार आहे?
3 दिवस येईल.
एक दिवस जायला, एक दिवस यायला.
फ्रायडेला संध्याकाळी निघायचा, रात्री पोचायचा, दुसरा 2 दिवस फिरायचा,
2 दिवस फिरायचा आणि
रविवार रात्री निघायचं, सोमवार सगळं टच ऑन ड्युटी.
आणि सोमवारी कामाला हजर. वा.
काय दिमाग पाय आहे सेट.
पहिलेच आहे.
त्याच्या तू सावकाशच ये ना.
सावकाश येणार मी.
आम्ही पहिला जाऊ.
सावकाश येणार आहे.
मग हो का?
तेच तर बोलतोय तो 3 दिवस.
सावकाश. तुम्ही पहिल्या जाऊन तिकडे पुढे प्लॅनिंग करा, मी शेवटला येतो.
हा.
कारण कसं शेवटी हिरोची एंट्री शेवटला येते ना.
बापरे.
बापरे.
हिरो एखादा नाच करून दाखव रे.
ऍक्टिंग कर, ऍक्टिंग करून दाखव.
Boss is always right.
Boss is always आहे. ठीक आहे, तर चला आजचा व्हिडिओ चॅलेंज आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कुठलं चॅलेंज बघायला आवडेल ते पण कमेंट करून सांगा.
पुढच्या वेळेस ना काहीतरी कडू खायचं ठेवायचं, ते चॅलेंज करायचं.
ओके, असे कमेंट येतील, लॉलीपॉप खा, हे खा, ते खा, व्हेजमध्ये खा, डाळ भात खायचं चॅलेंज करूया, वरण भात खायचं, पक्की कोथिंबीर टाकून वरण भात कोण जास्त खाईल, वरण
हा
हा,
हा,
भात बघू. आणि इनाम ठेवेल त्याला 500-1000 रुपये, मग तर खाशीलच तू बरोबर.
आपण हे पण करू शकतो, the veg मी बोलले तर Manchurian challenge.
हां, Manchurian challenge.
Manchurian challenge.
Manchurian मध्ये पण मला असं वाटतं कोथिंबीर असते नाही का?
चला तुमचे कमेंट येऊ द्या आणि आजच्यासाठी बस इतकंच. व्हिडिओ आपण संपूया. प्रथा, प्रतू, प्रतू बाय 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 कर सगळ्यांना.
ते बघ, ते बघ तिथे.
बाय.
उद्या दोन मैत्रिणींनी चालू केलं एक छानशी गाडी, त्याच्यावरती मिळतात छानसे आगरी कोळी पदार्थ, बघायला विसरू नका. आणि व्हिडिओ नक्की आवडेल तुम्हाला उद्याचा सकाळी 9 वाजता बघायला विसरू नका. आणि भेटूया उद्या सकाळी 9 वाजता.
सकाळी 9 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता.
Till then bye.